नमस्कार ताईंनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं Smart preschool education या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर मी Sarita waghmare खूप खूप स्वागत करते. तर आज पुन्हा एकदा GR प्रस्तुत आहे तुमच्यासाठी. अंगणवाडीचे एवढे सारे काम असताना, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस दोघीही बिझी असताना पुन्हा नव्याने एक GR शासनाने जारी केला आहे, प्रसारित केला आहे, प्रसिद्ध केला आहे. तो कोणता तर तुम्ही जाणून घ्या या व्हिडिओमध्ये. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ताईंनो, नुकत्याच आपल्याकडे लाडकी बहीण योजनेची फेरतपासणी करा आणि मातृवंदना योजनेचे काम करा असं काम आलेलं असताना सर्व सेविकांचा त्यासाठी नकार आहे, यात काही विषयच नाही. हे काम निपटवत नाही तर पुन्हा आणखी आपल्यासाठी नवीन GR तयार आहे, नवीन काम तयार आहे, ते म्हणजे पाळणा घर. आता अंगणवाडीला पाळणाघर बनवायचं राहिलं होतं सरकारचं, तर आता ह्या पाळणाघरासाठी पण नवीन GR काढलेला आहे. नुकताच महिला व बालविकास मंत्रालयाने हा GR प्रसिद्ध केला आणि तो अंगणवाडीच्या ICDS ऑफिसपर्यंत पोहोचला सुद्धा. ही 345 पाळणाघरे ज्या भागात चालवली जाणार आहेत त्या भागातील अंगणवाडीमध्ये ज्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आहे त्या तर राहतीलच, परंतु त्या अंगणवाडीमध्ये आणखी सेविका आणि मदतनीस, पाळणाघर चालवणाऱ्या सेविका आणि मदतनीस ह्या नियुक्त केल्या जाणार आहे. मग ह्या नियुक्त केलेल्या सेविकांसाठी नवीन अंगणवाडी सरकार बांधून देणार का? तर नाही. जी तुमच्या भागात अंगणवाडी आहे त्याच अंगणवाडीमध्ये हा सगळा गोंधळ चालणार आहे. त्याच अंगणवाडीमध्ये आणखी एक पाळणा सेविका आणि पाळणा मदतनीस नियुक्त करणार आहे सरकार आणि त्या पाळणा सेविकेला 5,500 रुपये मानधन राहील आणि पाळणा मदतनीसला 3,000. तर याप्रमाणे एका महिन्याचं मानधन पाळणा सेविका आणि पाळणा मदतनीस यांना राहणार आहे. म्हणजे दिवसाला 100 रुपये या मदतनीस यांना पडतील. बघा, म्हणजे लोकांचा आणि अंगणवाडी सेविकांचा किती गैरफायदा हे शासन घेत आहे. 100 रुपये रोज पडताना कोणी या योजनेत काम करायला तयार होईल का, हा एक मोठा विषय आहे. कारण शेतात जाणाऱ्या बायासुद्धा 500 रुपये रोज कमावतात. हे अंगणवाडी पाळणा सेविकेचं काम दररोज सकाळपासून 7.5 तास हे काम अंगणवाडी पाळणा सेविका आणि पाळणा मदतनीस यांना करायचं आहे. तुम्ही याविषयी गांभीर्य लक्षात घ्या आणि तुम्हाला वाटत असेल की पुढे चालून यात काही बदल होईल, तर बदल असं होणार की जास्तीत जास्त यातले काम वाढणार आहे, काम काही कमी होणार नाही. आणि ज्या आधीच लागलेल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आहे त्यांना या पाळणा सेविका आणि मदतनीस यांना सपोर्ट करायचा आहे. मी सांगते ते नीट समजून घ्या. ज्या आधी लागलेल्या जुन्या सेविका आणि मदतनीस राहतील त्या त्यांचं काम सांभाळून या पाळणा सेविका आणि मदतनीस यांना सपोर्ट करणार आहे. तर म्हणजे एका अंगणवाडीत 2 सेविका आणि 2 मदतनीस, सर्व गोंधळ गोंधळ चालवणार आहे सरकार. म्हणजे जे अंगणवाडीत आता चिमुकले येत आहेत आणि छान शिक्षण घेत आहेत, अंगणवाडीतील मुलं जेव्हा 3 वर्षापासून येतात आणि टप्प्याटप्प्याने शिक्षण घेत ते 6 वर्षापर्यंत वाचते लिहिते मजकूर वाचनापर्यंत पोहोचतात, गणित बेरीज करतात, वजाबाकी करतात, इथपर्यंत ते उत्कृष्टरित्या त्यांचा सर्वांगीण विकास साधलेला असतो अंगणवाडी सेविका आणि ताईंनी. एवढे काम बाकीच्या योजनेचे एवढे काम करूनसुद्धा मुलं इथपर्यंत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस तयार करतात. तर आणखी या 2 अंगणवाडी सेविका आणि मदतनीस म्हणजे पाळणा सेविका आणि पाळणा मदतनीसला भरल्यामुळं ह्या 3 ते 6 वर्षाच्या मुलांना शिकवणे शक्य आहे का? पालक लोक मुलांना अंगणवाडीत पाठवतील का? हा पण एक मोठा गांभीर्याचा विषय आहे. म्हणजे यावरून असं कळतंय की शासनाला अंगणवाड्याच बंद पाडायच्या आहे आणि पालकांचा शिक्षणाविषयाचा कौल सर्व कॉन्व्हेंटकडेच जायला हवा की काय. तर हा जो GR आहे तुम्ही बघतच आहात, तो GR संपूर्ण वाचून घ्या. महिला व बालविकास विभागाच्या मिशन शक्तीमधील सामर्थ्य या कार्यक्रमाअंतर्गत राज्यामध्ये पाळणाघर सुरू करण्यात येत आहे. तर GR तुमच्या समोर आहे, नीट वाचा. यातील मी महत्त्वाचे मुद्दे तुमच्यासमोर या व्हिडिओतून मांडत आहे, ते नीट समजून घ्या. गांभीर्य ओळखून यामध्ये फॉर्म टाकाल, कारण की खूप कठीणचा काळ आहे. आताच्या ज्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस काम करत आहे त्या सध्या खूप कंटाळलेल्या, त्रासलेल्या आहे शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या. त्यांना ना त्यांच्या परिवाराला द्यायला वेळ, ना त्या लहान मुलाला द्यायला वेळ. नुसता योजनेचा भडीमार या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसवर होत असतो. आणि रात्री जर 11 जरी वाजले तरी तात्काळ माहिती या सेविका आणि मदतनीस यांना द्यावी लागते. तर अशा कंटाळलेल्या, मानसिकदृष्ट्या शारीरिकदृष्ट्या कंटाळलेल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना शांतता तर नाहीच, पण आणखी पाळणा सेविका आणि मदतनीस भरून सरकार एकात्मिक बालविकास सेवा योजनेत सर्व गोंधळ उडवतंय, हे तुमच्या लक्षात येत असेल. तर या अशा प्रकारे महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगितली. GRमध्ये भरपूर सविस्तर आहे, तो तुम्ही वाचून घ्याल. आणि तुम्हाला जर हा GR पाहिजे असेल, तुम्हाला या GRचं PDF जर पाहिजे असेल, माहिती पाहिजे असेल, तर तुम्हाला शासनाची GR या व्हॉट्सअप ग्रुपची मी लिंक देत आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. त्या लिंकला क्लिक करून तुम्ही शासनाचे GR या व्हॉट्सअप ग्रुपवर जॉईन होऊ शकता. आता या पाळणा सेविकेसंबंधी सध्या कोणत्या जिल्ह्यात किती जागा निघणार आहे याविषयी काहीही अपडेट आलेली नाही, फक्त GR निघालेला आहे. याविषयी माहिती आली की मी लगेच तुम्हाला व्हिडिओमधून कळवणार आहे. तर ही तुम्हाला नक्कीच माहिती आवडली असेल, माझं म्हणणं पटलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा आणि शिकत राहा. Thank you so much.